नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या किंवा ओल्या नारळाच्या बर्फीसुद्धा आपण याला म्हणू शकतो. तर आज आपण ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. तर इथे पहा, आपल्या वड्या किती स्वादिष्ट आणि खुटखुटीत अशा तयार झालेल्या आहेत. नारळाच्या वड्या बनवायला अगदी सोपे आहे आणि अगदी भरपूर दिवस त्या टिकतात. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण नारळाच्या वड्या बनवणार आहोत. चला तर नारळाच्या वड्या बनवायला सुरुवात करूयात. इथे मी 2 नारळ फोडून घेतलेले आहेत आणि हे जे नारळाचे तुकडे आहेत, या नारळांच्या तुकड्यावरचा जो तपकिरी कलरचा भाग असतो तो आपण काढून घ्यायचा आहे. चाकूने किंवा बटाट्याची साल आपण ज्याने सोलतो त्याने आपण हा नारळाच्या वरचा तपकिरी कलरचा भाग काढून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल की आपल्या वड्या पांढऱ्या शुभ्र होण्यास मदत होईल. तर इथे मी या वड्यांवरचा जो वरचा जो तपकिरी कलरचा भाग आहे तो पूर्णपणे काढून घेतलेला आहे आणि नारळाचे आपण पातळ असे काप केलेले आहेत की ज्यामुळे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायला मदत होईल. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर असा हा ओल्या नारळाचा खीस करून घेतलेला आहे. पल्स मोडवर आपण थोडे थोडे करून नारळ अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. आता हा आपला ओल्या नारळाचा किस किती भरला आहे तो आपण या वाटीने मोजून घेणार आहोत. या एकाच वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. याच वाटीचे प्रमाण आपण ठेवणार आहोत. तर इथे मी एक वाटी आणि ही दुसरी वाटी नारळाचा किस घेतलेला आहे आणि ही तिसरी वाटी आपली नारळाचा किस भरलेला आहे. म्हणजे आपण एकूण 3 वाट्या नारळाचा किस घेतलेला आहे. आता याच वाटीने आपण साखरेचे प्रमाण मोजून घेणार आहोत. जेवढा आपला नारळाचा खीस झालेला आहे त्याच्या निम्मी म्हणजे इथे आपण 1.5 वाटी साखर घेणार आहोत.
हे पहा, इथे आपण 3 वाटी नारळाचा खीस घेतलेला आहे. अगदी पांढरा शुभ्र असा हा आपला खीस झालेला आहे. इथे 1.5 वाटी आपण साखर घेतलेली आहे. वेलदोडे पूड इथे आपण घेतलेली आहे आणि आपण 0.75 वाटी दुधावरची साय आणि थोडे दूध असे घेतलेले आहे. 1 चमचा तूप आपल्याला लागणार आहे. तसेच बदामाचे थोडे काप आणि पिस्त्याचे थोडे काप इथे मी घेतलेले आहेत. आता गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवूयात आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप आपण ओतून घेणार आहोत. 1 चमचा तूप आता या कढईमध्ये आपण टाकून घेऊयात आणि तूप हलकेसे गरम झाले की लगेच त्यामध्ये आपण ओल्या नारळाचा खीस यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हा आपला ओल्या नारळाचा खीस आपण या कढईमध्ये टाकून घेऊयात आणि हा खीस आपल्याला आता साधारण 2 ते 3 मिनिटे छान असा परतून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत आता हा आपण 2 मिनिटे परतून घेणार आहोत. म्हणजे या ओल्या नारळातील जे मॉइश्चर आहे ते थोडे कमी होईल आणि व्यवस्थित असे हे आपण थोडेसे परतले जाईल. अशा पद्धतीने आपण 2 ते 3 मिनिटे थोडेसे हे परतून घेणार आहोत. आता हे थोडे परतल्यानंतर मगच आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. इथे आपण 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तर ही साखर देखील आता आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. साधारण साखर विरघळायला आपल्याला 3 ते 4 मिनिटे लागतील. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात आणि साखर आपण व्यवस्थित अशी विरघळून घेणार आहोत नारळाच्या खिसामध्ये.
तर साखर विरघळण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिटे लागतील, त्यामुळे सतत असे हलवत आपण हे साखर विरघळून घेणार आहोत. इथे आपण सतत हे जे मिश्रण आहे ते हलवायचे आहे, नाहीतर आपण जरा जरी 1 मिनिट जरी थोडेसे हलवले नाही तर ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे आपण ते सतत हलवायचे आहे. आता हे पहा, आपली साखर देखील विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण दुधावरची साय आणि थोडे दूध होते ते यामध्ये ओतून घेणार आहोत आणि ही साय देखील आपण व्यवस्थित अशी आता या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. हलवत आता आपण ही साय त्यामध्ये मिक्स करून घेऊयाल आणि आपले हे मिश्रण देखील त्यामुळे शिजायला मदत होईल. मिश्रण हे आपले आता थोडे ओलसर झालेले आहे. यातील पाणी आपण पूर्णपणे आटवून घ्यायचे आहे. सतत हे हलवायचे आहे, नाहीतर आपले मिश्रण करपू शकते, त्यामुळे बिलकुल हे करपू द्यायचे नाही, नाहीतर आपल्या नारळाच्या वडीचा कलर चेंज होईल. त्यामुळे हे आपण मिश्रण हलवून घ्यायचे आहे. आता साधारण इथे मी 8 ते 10 मिनिटे इथे मिश्रण मी आत्तापर्यंत सतत असे परतलेले आहे. तर इथे पहा, आपले मिश्रण बऱ्यापैकी शिजत आलेले आहे. तर हे मिश्रण आपले तयार झाले हे कसे ओळखायचे, तर हलवताना आता आपल्याला ते थोडेसे घट्ट घट्ट लागते, थोडेसे असे जाड लागते, म्हणजे ते त्या मिश्रणाचा असा गोळा तयार व्हायला लागतो आणि हा गोळा आपण गोळा व्हायला लागल्यानंतर आपण हे समजायचे की हे मिश्रण वड्या करण्यासाठी व्यवस्थित असे शिजलेले आहे. आता इथे साधारण आता तरी एक 12 ते 15 मिनिटे हे मिश्रण मी सतत हलवते आहे. यानंतर हे पहा, आपण ह्या मिश्रणाची एक गोळी तयार करून घेऊयात. तर मिश्रण हाताला बिलकुल चिकटत नाही आहे आणि याचा छान असा गोळा तयार होत आहे, मऊ लुसलुशीत असा गोळा तयार होत आहे. म्हणजे हे आपले मिश्रण शिजलेले आहे. याच्या वड्या आपण छान तयार करू शकतो.
तर इथे आणखीन एक मिनिटभर आपण तरी परतून घेऊयात. आता इथे मी अर्धा ते पाऊण चमचा वेलदोडे पूड टाकते आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपण व्यवस्थित असे परतून घेऊयात. वेलदोडे पूड यामध्ये मिक्स करून घेऊयात. अगदी साधारण 1 मिनिट फक्त आता आपण हे मिश्रण हलवणार आहोत. कडेने तेल देखील सुटलेले आहे, म्हणजे बघा आपले हे मिश्रण तयार झालेले आहे हे आपल्याला कळते. तर इथे मी ताटाला तूप लावून घेतलेले आहे आणि नंतर मग हे आपण मिश्रण या ताटामध्ये ओतून घेणार आहोत. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला चटकन करायची आहे, नाहीतर आपल्या वड्या व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे पटकन मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचे आणि उलताण्याने असे हे एक समान करून घ्यायचे आहे. एखाद्या सपाट भाग असलेल्या भांड्याने आपण हे आता छान असे थापून घेणार आहोत. वरून व्यवस्थित असे प्लेन होण्यासाठी इथे मी सपाट भाग असलेला एक ग्लास घेतलेला आहे आणि त्याने हे मिश्रण दाबून दाबून असे मी हे व्यवस्थित असे थापून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे मिश्रण सगळीकडून व्यवस्थित असे थापून घेतलेले आहे. कुठेही जाड किंवा पातळ असा थर दिलेला नाही, सगळीकडून व्यवस्थित असे थापून घेतलेले आहे. आता यावर लगेच आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे टाकून घेऊयात आणि हे देखील आपण व्यवस्थित असे त्यावर थापून घेऊयात. दाबून दाबून आपण हे आता ड्रायफ्रूट्स त्यावर गच्च असे बसवून घेऊयात. आणि आता थोडीशी गरम असतानाच आपण याला थोडेसे काप असे ज्या आकारामध्ये आपल्याला बर्फी हवी आहे त्या पद्धतीने आपण यावर असे काप करून घेणार आहोत, मार्किंग करून घेणार आहोत की ज्यामुळे आपल्याला नंतर वड्या व्यवस्थित अशा काढता येतील. मिश्रण थोडेसे हलके गरम असतानाच आपण थोडे यावर अशा पद्धतीने काप करून घेऊयात. मी इथे चाकूच्या साहाय्याने असे कट देत आहे. तुम्ही उलताण्याने किंवा आणि एखाद्या धारदार अशा वस्तूने थोडेसे मार्किंग केले तरी चालेल. इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कापून घेत आहे. अगदी आतपर्यंत खोलपर्यंत अशी रुतवून आपण ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आणि साधारण हे मिश्रण थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही, एक 15 ते 20 मिनिटात हे मिश्रण पूर्णपणे थंड होते. आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर मग आपण याच्या वड्या करून घेणार आहोत. म्हणजेच पुन्हा एकदा आपण जे आपण हे मार्किंग केलेले आहे त्यामध्ये पुन्हा एकदा ते व्यवस्थित अशा कट करून घेणार आहोत आणि त्याच्या वड्या आपण काढून घेणार आहोत. तर इथे आपले हे मार्किंग पूर्ण झालेले आहे आणि साधारण आता एक 10 मिनिटानंतर मी याच्या वड्या काढायला घेते. तर हे पहा, अगदी 10 ते 15 मिनिटानंतरच मी इथे वड्या काढायला घेतलेल्या आहेत. आता ह्या उलताण्याच्या साह्याने मी इथे वड्या थोड्याशा सैल अशा करून घेते. हे पहा, यातील 2 वड्या मी इथे तुम्हाला उचलून दाखवते. हळूवारपणे हे काढायचे आहे. मस्त अगदी छान अशा वड्या आपल्या इथे निघालेल्या आहेत. हे पहा, अगदी खुटखुटीत आणि स्वादिष्ट चविष्ट अशा ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता या वड्या पूर्ण मी हे थोड्या सैल करून घेते आणि या वड्या सगळ्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी खुसखुशीत आणि खुटखुटीत चविष्ट अशा या वड्या तयार होतात. हे पहा, आता या पूर्ण वड्या मी या प्लेटमध्ये काढून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही देखील या नारळी पौर्णिमेला नक्की अशा ओल्या नारळाच्या वड्या करून बघा. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये छान आपल्या वड्या तयार होतात. हे पहा, मस्त असे आपल्या ह्या वड्या निघत आहेत. अगदी बर्फीसारख्या दिसत आहेत. आता ह्या पूर्णपणे मी व्यवस्थित अशा काढून घेते आणि या वड्या आपल्या भरपूर दिवस राहतात, परंतु ह्या खायलाच एवढ्या स्वादिष्ट होतात की खूप दिवस ह्या राहणारच नाही, आपण खाऊन संपवून टाकू. मुलं देखील अगदी आवडीने खातील. तर तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला नक्की या ओल्या नारळाच्या वड्या बनवा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा.
हे पहा, इथे मी आता वड्या पूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत. त्यातील एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. वरून अगदी खुटखुटीत अशा झालेल्या आहेत आणि आतून अशा रसदार अशा ह्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. चवीला खूप सुंदर अशा ह्या वड्या लागतात. नक्की तुम्ही बनवा. या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला नक्की बनवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.